कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खारघरमधील सेक्टर चौतीस येथील डॉल्फिन प्राईड सोसायटीमध्ये एका पाकिस्तानी महिलेचा तिच्या पतीने चाकूने भुसकून खून केल्याची आणि त्यानंतर स्वतःच्याच गळ्यावरती वार करून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मयत महिलेचे नाव सपना नोतनदास, वय वर्ष पस्तीस असून ती मूळची पाकिस्तानातील आहे. तिचे पती नोतनदास उर्फ संजय सचदेव, वय वर्ष पंचेचाळीस यांनी कोणत्या तरी अज्ञात कारणावरून सपनासोबत वाद घालून स्वयंपाकघरातील चाकूने तिच्यावरती, गळ्यावरती, पाठीवरती आणि खांद्यावरती वार केले. यात सपना यांचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर आरोपी नोतनदास यांनी स्वतःच्याही गळ्यावरती चाकूने वार करून आत्महत्येचा प्रयत्न केला. ते देखील गंभीर जखमी अवस्थेत मयत झालेत. मयत सपनाची बहीण संगीता माखीजा हिने खारघर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खारघर पोलीस तपास करत असून या दुहेरी मृत्यूमागचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाहीये.
खारघर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील डॉल्फिन प्राईड नावाच्या सोसायटीमध्ये पाकिस्तानी नागरिक ज्यांचं नाव सपना नूतनदास आणि नूतनदास होलाराम राहत होते एका फ्लॅटमध्ये. ते नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये शॉर्ट टर्म विसावर भारतामध्ये आलेले होते. त्यांना दोन मुलं होते, एक दहा वर्षाचा, सहा वर्षाचा. काल एक मुलगा शाळेत गेला होता, एक मुलगा क्लासला गेला होता. मग साधारणतः साडेदहाच्या सुमारास तो परत आल्यानंतर त्याला लक्षात आलं की त्याच्या घराचा दरवाजा लॉक आहे आणि आई किंवा वडील दोघंही दरवाजा उघडत नाही आहेत. बराच वेळ त्यांनी वाट पाहिली, नातेवाईकांना कळवलं. तेव्हा ह्याच्यातली जी सपना आहे तिची बहीण ही भारतातच राहायला आहे. ही नातेवाईक आणि मित्रांसोबत आली. मग त्यांनी शेजारच्या फ्लॅटमधून जाऊन बघितलं असता शेजारच्या फ्लॅटची गॅलरी आणि ह्यांची गॅलरी ही एकमेकाला लागून होती. त्याच्यापैकी एका व्यक्तीने या गॅलरीतून त्या गॅलरीत प्रवेश केला आणि मध्ये त्याला दिसलं की सपना आणि नूतनदास हे रक्ताच्या थारोळ्यात पडलेले आहेत आणि आतून दरवाजा बंद आहे. त्याने तो दरवाजा उघडला आणि मग त्यानंतर सगळे नातेवाईक मित्रांनी आत प्रवेश केला, पोलिसांना कळवलं. पोलीस घटनास्थळी गेले, सगळे पुरावे गोळा केले. या प्रकरणामध्ये आपण खुनाचा गुन्हा दाखल केलेला आहे. प्रथम दर्शनी असं दिसून येतं की हा जो नूतनदास होलाराम आहे त्याने त्याच्या पत्नीची चाकूने हत्या केली आणि त्यानंतर स्वतःवर पण चाकूने वार केले आणि आत्महत्या केली.